हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. माणुसकी की पैसा. गाव परांडेवाडी. लोकसंख्या कमी पण गप्पांची तडतड मात्र पुणे शहराला सुद्धा लाजवेल अशी. याच गावात काही दिवसात एक चर्चा उडाली, आपला शौर्य कदम लव्ह मॅरेज करतोय म्हणे. पण कुणाशी? तर थेट त्याच्या मावस भाऊ गणेश राऊत यांच्या मुलीसोबत, म्हणजे श्रावणी राऊत. आणि लग्नाचं ठिकाण सासवड, पुणे. बस. गावात गोंधळ, गडबड, चहूबाजूंनी कानाकोपऱ्यात हुसहुस. चला तर कथेची खरी सुरुवात करूया. शौर्य कदम आज गावात गाजतोय. नाव आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे. पण हा शौर्य असाच होता का? नाही. काही वर्षांपूर्वी त्याचा संसार तर काय, दिवससुद्धा जेमतेम ढकलत होता. कधी उपाशी पोटी, कधी वाड्यावर कोणी दिलेल्या निविदीवर पोट भरायचा. खिशात एक रुपया नसायचा. खरे तर आयुष्य जणू हातातली वाईट काठी कधीही विझणार. त्यावेळी गणेश मामा किंवा त्यांचं घर कुठेच नव्हतं. त्यांनी कधी विचारपूसही केली नाही. बाळा कसा आहेस अशी चौकशी तर लांबच, गरज पडली तरी एक कप चहासुद्धा दिला नाही, अशी गावची बोली. शौर्य त्यावेळी एकटाच, नोकरी नाही, आधार नाही, पण स्वप्न मात्र मोठं होतं. शौर्याचे संघर्ष चालूच होते. रोज सकाळी पाच वाजता उठून बांधकामावर माती ढकलायची, विटा उचलायच्या, दुपारी उन्हाने मानेवर चटके बसायचे, संध्याकाळी कंबर तुटण्याइतकी दुखायची. पण हा मुलगा थांबला नाही. हळूहळू त्याने हाताने जेसीबी चालवण्याचं काम शिकून घेतलं. नंतर कॉन्ट्रॅक्ट मिळवलं, एक छोटं घर बांधलं, पैसा वाहू लागला आणि नाव गावभर झळकू लागलं. आणि अचानक गणेश मामांच्या घरचं प्रेम फुलायला लागलं. अरे, जे लोक त्या काळी त्याला ओळखायलाही तयार नव्हते ते आता गोड गोड हसत भेटू लागले. श्रावणी राऊत तीच ती मावस भावाची मुलगी. एकेकाळी शौर्यकडे नाक वर करून बघायचीही नाही. त्याला गावातला निरुपयोगी, गरीब, काहीच न नवणार असा बिल्ला लावला होता. पण आता शौर्य माणूस उंचावला, पैसा आला, प्रतिष्ठा आली आणि श्रावणीचं हृदय तर बहरून आलं जणू. शौर्याला पाहून आता तिचं प्रेम काय फुललंय. इतकंच नाही, ती म्हणे, शौर्य भाऊ, जेसीबीवर बसून संसार करायला काय वाटतंय, मी तयार आहे. गावात सगळे म्हणतात, हे प्रेम आहे की फायदेशीर डील?
आजच्या जगाचं वास्तव्य, लोकांच्या नात्यात आता भावना नाहीत, फक्त फायदा आहे. ज्याच्याकडे पैसा नाही तो कुणाला दिसतही नाही आणि पैसा आला की नातं, माया, प्रेम सगळं जादूने उतरतं. शौर्याच्या जीवनातही हेच झालं. ज्याने त्याच्याकडे पाठ फिरवली तेच आता त्याच्या मागे धावतायत. एकदा कोणीतरी विचारलं त्याला, शौर्य, एवढं सगळं झाल्यावर तुझं काय मत आहे? तो हसत हसत म्हणाला, भाई, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपैया. आणि वातावरणात हशा पसरली. ही कथा फक्त शौर्य कदमची नाही, आजच्या वास्तव्याची आहे. ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्याकडे नात्याचं प्रेमसुद्धा नाही आणि पैसा आला की दूर गेलेले अचानक जवळचे बनतात. शौर्य कदमचा खरा निर्णय. गावात लग्नाची चर्चा तापलेली. गणेश मामा आपल्या मुलीचं लग्न शौर्याला लावण्यासाठी धडपड करत होते. श्रावणी तर अगदी गोड बोलून, हसून सजून त्याच्याजवळ येत होती. पण शौर्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, जे लोक माझ्या वाईट काळात नव्हते ते माझ्या चांगल्या काळात इतके जवळ का? एक दिवस शौर्याला त्याचा लहानपणीचा मित्र विक्रम भेटला. तो गावाबाहेर नोकरी करत होता. विक्रम शांतपणे म्हणाला, शौर्य, तुला काही सांगायचंय. श्रावणीला तू नव्हता आवडत. तिच्या बापानं तिला सांगितलंय, शौर्य आता मोठा माणूस झालाय, त्याच्याशी लग्न कर, फायदा होईल. शौर्य क्षणभर शांत, जणू छातीत कुणीतरी काच सरकवली. आजीचा शब्द. त्या रात्री शौर्य त्याच्या आजीजवळ बसला. आजी म्हणाली, बाळा, नातं हे पैशावर नाही बांधायचं. तुझ्या मनात खरी माया जिथे आहे तिथंच तुझं घर बसव. शौर्याच्या डोळ्यात पाणी आलं. खरं प्रेम कोणाचं होतं? तर गावात एक मुलगी होती, अदिती जाधव. शौर्य जेव्हा गरीब होता, चप्पल फाटलेल्या होत्या, डोक्यावर छप्पर नव्हतं, तेव्हा अदिती रोज त्याला चहा द्यायची, कधी डब्बा द्यायची, कधी म्हणायची, एक दिवस तू नक्कीच मोठा होशील आणि मला अभिमान वाटेल. पण अदितीने काहीही त्याच्याकडे लग्न म्हणून पाहिलंच नव्हतं. ती फक्त त्याच्या मनातील चांगुलपणावर प्रेम करत होती. शौर्यचा निर्णय गावभर धडकाच. दुसऱ्या दिवशी गणेश मामांनी लोकांना बोलावून सांगितलं, लग्नाची तयारी करा, शौर्य मान्य झालाय. गावात आनंदाचे वातावरण होते, पण शौर्य तिथे आला. सगळ्यांच्या मध्ये उभा राहिला आणि शांतपणे म्हणाला, मामा, मी तुमचा मान राखतो, पण जेव्हा मी उपाशी होतो तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी नव्हता. आज मी उभा राहिलोय म्हणून प्रेम दाखवणं हे नातं नाही. सगळे थबकले. शौर्य पुढे म्हणाला, मी त्या व्यक्तीशी लग्न करीन जिने माझ्या गरिबीला नाही तर माझ्या मनाला प्रेम दिलं. ते नाव आहे अदिती जाधव.
गावभर प्रचंड शांतता. श्रावणी अवाक झाली. मामा रागाने लाल झाले. अदितीचा संयमी प्रतिसाद. शौर्य तिच्यासमोर गेला. अदिती लाजून म्हणाली, शौर्या, हे सगळं अचानक. तो म्हणाला, अचानक नाही अदिती, मी तुला पैशाने नव्हे तर मनाने निवडलंय. तू माझ्या वाईट दिवसांची साथीदार, माझ्या आयुष्याची राणीच आहेस तू. अदितीच्या डोळ्यातून पाणी वाहलं. गावातला सर्वात सुंदर लग्न सोहळा. काही दिवसात दोघांचं लग्न झालं. गावात कोणत्याही दिखाव्याशिवाय फक्त प्रेम, माणुसकी आणि साधेपणात. श्रावणी बाजूला उभी होती. तिच्या चेहऱ्यावरचं बनावट हास्य हरवलं होतं. तिला जाणवलं, पैशाची प्रेमाला कधीच खरी किंमत नसते. गणेश मामासुद्धा शांत, कारण सर्वांनी सत्य पाहिलं होतं. शौर्याची अंतिम ओळ. लग्नानंतर शौर्य स्टेजवर म्हणाला, माझ्या आयुष्यात आज एक सत्य कायमचं पक्कं झालं. बाप बडा ना पैस भैया, सबसे बडा रुपैया हा फक्त जगाचा नियम आहे, माझा नाही. माझ्या आयुष्यात सर्वात मोठं आहे प्रेम आणि माणुसकी. गावभर जोरदार टाळ्यांचा कडकडाट होतो. शौर्य आणि अदितीने प्रेमाने बांध घर बांधलं. त्यांनी गरीब मुलांसाठी शिक्षण उपक्रम सुरू केला. गावात आजही लोक म्हणतात, शौर्य कदमचं आयुष्य पैशापेक्षा माणुसकी जिंकलेली. शौर्य आणि अदितीचं साधं पण प्रेमाने ओतप्रोत लग्न झालं. गावात लोकांच्या मनात एकच भावना, शौर्यने पैशाला नाही, मूल्यांना निवडलं. दोघे हातात हात घालून नवीन घरात आले. घर लहान होतं पण मन मोठं. अदिती रोज पहाटे उठून घरकुल सांभाळायची, तर शौर्य सकाळी कामासाठी बाहेर जात असे. दोघे मिळून एक सुंदर संसार विणत होते. पण नियतीला हे इतकं सोपं मान्य कसं असेल? गणेश मामा रागाने पेटलेला ज्वालामुखी. शौर्याने त्याची मुलगी श्रावणीला नाकारल्यापासून गणेश मामा आतून खदखदत होता. गावात कुठेही बसलं तरी लोकांची कानगोष्टी. शौर्यने किती चांगला निर्णय घेतला, गणेशचं स्वार्थी प्लॅनिंग फसवलं. यामुळे मामाचा अहंकार भळभळत होता. त्या माणसानं ठरवलं, शौर्याला तर जाऊ द्यायचंच नाही. मामाचा पहिला डाव शौर्याच्या कामात अडथळा आणतात. शौर्य बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट घेत होता. एक मोठा पुलाचा कॉन्ट्रॅक्ट त्याला मिळणार होता. पण शौर्याची कागदपत्र तपासणाऱ्या कंत्राटदाराला गणेश मामांनी दबाव टाकला. तो मुलगा विश्वासू नाही, त्याच्यावर केस आहे असं सांगितलं. कंत्राटदाराने शौर्याचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतला आणि शौर्य हातात पत्र घेऊन शांत उभा राहिला. अदितीने विचारलं, काय झालं शौर्य? तो हसला, पण हसू तुटलेलं होतं. काही नाही अदिती, काम गेलं.
पण मी पुन्हा कमवेन. अदितीने त्याचा हात हातात धरला. काही नाही गेलं, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. दुसरा डाव गावात अफवा पसरवणे. गणेश मामांनी पाखरं सोडली. शौर्यने अदितीकडून पैसे उधार घेतलेत. दोघांचं लग्न तुटणार आहे. अदितीला सासरी त्रास आहे. गावात हळूहळू शंका, गोंधळ पसरू लागला. अदिती सुनावलेलं सहन करत उभी राहिली. ती रोज हसून शौर्यला धीर द्यायची. लोकांचं काय, आज बोलतील, उद्या शांत होतील. पण शौर्याच्या मनात वेदना वाढत चालल्या होत्या. शौर्याचा आतला संघर्ष वाढत होता. मी अदितीला लक्षात घ्यायला हवं. एक दिवस शौर्य एकटाच बसून विचार करत होता. ही मुलगी माझ्यासाठी लोकांचे टोमणे का सहन करते आणि मी मी तिला सुख देण्यासाठी इतकं करू शकत नाही? त्याचं मन तुटत होतं. त्याने ठरवलं, त्याचं नाव, काम, प्रतिमा सगळं पुन्हा उभा करायचं. कुणालाही न सांगता अदितीनं गावातील महिला बचत गटांना शौर्याचं काम सांगितलं. आमच्या शौर्याचं काम भारी आहे, त्याला द्या कॉन्ट्रॅक्ट. महिलांनी त्याच्या वतीने ढोल पिटला. लोकांनी विश्वास ठेवायला सुरुवात केली. शौर्याला आश्चर्य वाटलं, हे कोणी केलं? आदिती फक्त हसली. मी तुझी बायको आहे शौर्य. तुझ्या मागे उभं राहणं माझं कर्तव्य नाही, माझं प्रेम आहे. शौर्याच्या डोळ्यात पाणी आलं. गणेश मामांचा तिसरा डाव होता सर्वात घाणेरडा. गणेश मामांनी गुपचूप शौर्याच्या जेसीबीला आग लावून देण्यासाठी दोन गुंडांना सांगितलं. रात्री गावाच्या काठावर शौर्याची जेसीबी दगदगत होती. शौर्य धावत आला. त्याने नुकते राखेतले लोखंडी तुकडे पाहिले आणि त्याचं हृदय जळून गेलं. अदिती त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणाली, जळली मशीन शौर्य, पण तुझी हिंमत नाही जळाली. आपण पुन्हा उभं राहू. शौर्याने पहिल्यांदा अदितीच्या खांद्यावर रडून घेतलं. नवीन सूर्योदय, नवीन स्वप्न. अदितीनं स्वतःचं सोन्याचे दागिने तोडून शौर्याला पैसे दिले. नवीन मशीन घे. शौर्य थक्क होतो. अदिती, हे तुझं सोनं आहे. सोनं वाचून काय उपयोग जर माझा नवरा तुटत असेल तर? त्या एका वाक्यानं शौर्याला पुन्हा जगण्याची ताकद मिळाली. नवीन मशीन, नवीन कॉन्ट्रॅक्ट, नवीन उभारी. शौर्यानं मेहनत करून परत काम उभं केलं. एक, दोन, पाच, दहा कॉन्ट्रॅक्ट मिळू लागले. गावातील मोठ्या रस्त्याचं बांधकाम काम थेट शौर्याकडे आलं. लोक म्हणू लागले, गणेश मामांनी काही केलं तरी शौर्य हा थांबायचा नाही.
एक दिवस गुंडांपैकी एकाने दारूच्या नशेत चौकात सांगितलं, अरे ती जेसीबी आम्ही जाळली. गणेशच्या सांगण्याहून गावभर धक्का. तर शौर्य शॉक झाला. अदिती शांत होती. गणेश मामा लाजेने घरात लपून बसले. लोकांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना सुनावलं, स्वार्थासाठी नातं विकू नका. शौर्याने मुळात तुमचा मान राखला, तुम्हीच त्याची पाठ खणली. लोक म्हणत होते, शौर्य तक्रार कर, पोलीस स्टेशनला जा. पण शौर्याने हात वर केला आणि म्हणाला, नाही, मी सुडासाठी जगत नाही, मी प्रेमासाठी जगतो. सगळे अवाक झाले. ज्याच्यामुळे मी तुटलो त्याच्यामुळे मी उभाही राहिलो. गणेश मामांनी मला जाळलं, पण अदितीने मला पुन्हा जन्म दिला. अदितीच्या डोळ्यात अश्रू चमकले. गणेश मामाही बाहेर आले. त्यांच्या डोळ्यात खूप वर्षांनी नम्रता दिसली. गणेश मामांनी दोघांच्या चरणी हात ठेवले आणि म्हणाले, बाळा, मला माफ कर. मी लोभीपणानं, अहंकारानं डोळे बंद केले. शौर्याने त्यांना मिठी मारली. मामा, मी तुम्हाला कधी शत्रू मानलं नाही. मी फक्त माझं घर वाचवलं. गावभर शांतता, मग टाळ्यांचा कडकडाट. अदिती शौर्याचा हात धरून म्हणाली, आज मला माझा नवरा पुन्हा नव्याने दिसला. शौर्यानं हसून उत्तर दिलं, आणि आज मला माझं संपूर्ण आयुष्य दिसलं. शौर्य कदम, प्रेम, माणुसकी आणि उभारीची अमरकथा. गणेश मामा सत्य समोर आल्यानंतर शौर्य आणि अदितीच्या घरापुढे शांत उभे राहिले. त्यांच्या डोळ्यात अहंकार नव्हता, फक्त अपराधाची वेदना आणि स्वतःची चूक जाणवण्याची नम्रता होती. गणेश मामांना पश्चाताप होतो. मामा म्हणाले, शौर्य, मला माफ कर. तू माझ्या मुलीसोबत लग्न केलं नाही म्हणून मी द्वेष केला. पण तू अदितीला ज्या प्रेमाने स्वीकारलं ते पाहून मला कळालं, तू आमच्या गावचा सर्वात मोठा माणूस आहेस. शौर्य शांतपणे त्यांचा हात हातात घेत होतो. मामा, राग हा माणसाचा शत्रू असतो. तुम्ही मला तो शत्रू दाखवला म्हणून तुमचं आभारही मानतो. गावातील लोक स्तब्ध झाले. असं बोलणं फक्त मोठ्या मनाच्या माणसाचंच असतं. श्रावणी जवळ आली. तिच्या डोळ्यात पश्चातापाची काजळ रेषा होती. ती म्हणाली, शौर्या, तू योग्य केलंस. प्रेम हवं असतं मनाचं. मी ते ओळखू शकले नाही. अदिती नशीबवान आहे की तू तुझ्या जीवनात आहेस. अदितीनं हसून तिला आलिंगन दिलं. श्रावणी, चुकीचं वाटलंच तर ते स्वीकारणं हीच मोठेपणाची खूण आहे. दोघींच्या मिठीने तुटलेली नातीही जोडली गेली. शौर्याच्या व्यवसायाने पुन्हा उंच उभारी घेतली. त्याने गावातील बेरोजगार तरुणांना कामावर घेतलं. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार दिला. शाळांसाठी मोफत बांधकाम साहित्य पुरवलं. गावचे सरपंच म्हणाले, शौर्य, तू आमच्या गावचं नशीब बदललं.
शौर्य आणि अदिती एक आदर्श जोडपं मानलं जाऊ लागली. अदिती शौर्याच्या सोबत प्रत्येक संघर्षात उभी राहिली. शौर्य तिच्याशी म्हणायचा, तू सोनं विकत विकलं होतंस अदिती, पण मला सोन्याहून मौल्यवान धैर्य मिळालं. दोघं मिळून छोटासा सेवा प्रकल्प सुरू करतात, आशा ट्रस्ट. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी. गावातील प्रत्येक कार्यक्रमात त्यांचं नाव आदराने घेतलं जाऊ लागलं. काळाच्या साक्षीने उभं राहिलेलं प्रेम. काही वर्षांनी गावाच्या नवीन रस्त्याचं उद्घाटन होतं. ते रस्ते जे शौर्यने स्वतःच्या हाताने बांधले होते. गावात मोठी गर्दी, नृत्य, ढोल, ताशे. शौर्य आणि अदिती स्टेजवर उभे. खास पाहुणे, अधिकारी, ग्रामस्थ, सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर. सरपंच म्हणाले, आज आपण ज्याच्या मेहनतीमुळे प्रगतीच्या वाटेवर उभा आहोत, तो म्हणजे आमचा शौर्य कदम. स्वार्थाच्या कटकारस्थानाच्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारा आमचा गावाचा सूर्य. टाळ्यांचा कडकडाट होतो. अदितीने सौम्य हाताने शौर्याचा हात धरला. शौर्य तिला पाहत म्हणाला, मी जग जिंकलो नसेन, पण तुझं मन जिंकलंय हे माझ्यासाठी पुरेसं आहे. अदितीच्या डोळ्यातून शांत आनंदी अश्रू चमकले. स्टेजवर माईक हातात घेऊन तो म्हणाला, माणसाच्या आयुष्यात पैसा येऊ शकतो, जाऊही शकतो, पण प्रेम, माणुसकी, नातं हे टिकलं तर आयुष्य सुंदर होतं. मी आज जे काही झालं ते माझ्या भूतकाळामुळे नाही, तर माझ्या पत्नी अदितीच्या विश्वासामुळे. गावात एकच आवाज, जय शौर्य, जय अदिती. शौर्य आणि अदिती हातात हात घालून गावातील रस्त्यावरून चालत जातात. गाव त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद देत उभा असतो. शौर्य सत स्वतःशीच म्हणतो, आयुष्य शिकवलं अनेक धडे, पण सर्वात मोठा धडा अदितीने शिकवला. नातं हे पैशाने नाही, मनाने जोडलं जातं. आणि त्या क्षणी कथेचा अंत होतो, पण त्यांचं प्रेम अमर होतं. फ्रेंड्स, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.